अहो, काल मला ना बाई एक विचित्र स्वप्नच पडलं.
असं काय पडलं पण स्वप्न?
हो ना.
काय पडलं पण स्वप्न?
तुमच्यावर.
असं माझ्यावर? तेव्हा?
अहो हो ना, काल मी अशी रात्री गाढ झोपेत होते, मला एक छान स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये अक्षरशः देव आले.
मग काय म्हणाले देव?
मग देव आले तर मी उठले ताडकन, 101 रुपये त्यांना ठेवला आणि नमस्कार केला.
असं?
आणि मी विचारलं देवाला की देव बाप्पा, माझ्या स्वप्नात राजकुमार कसा असेल बरं? खूप आनंदी होते मी.
असं?
तर काय, तिथे तुमचा चेहरा दाखवला देवाने. तर देव बाप्पा मला म्हणतात कसे, अगं पोरी, 101 रुपयामध्ये हेच मिळू शकतं, दुसरं काय मिळणार?
काय? चाललो मी आता ऑफिसला.
अहो थांबा, तिथेच तिथेच थांबा.
काय काय झालं पण?
कुठे होते एवढा वेळ तुम्ही? घड्याळात बघितलं का किती वाजले ते?
अगं स्मिता, ऑफिसमध्येच होतो. तुझी शपथ, खरंच.
काय काय म्हणाला?
असं का? बरं, बघते तुम्हाला जरा, थांबा.
गजब बेइज्जती है।
अगं तुझ्यामुळेच वेळ झाला आज मला.
माझ्यामुळे उशीर झाला तुम्हाला?
हो.
कैसा लगा मेरा
काय म्हणाला? माझ्यामुळे वेळ झाला?
हो.
ते कसं काय?
गजब बेइज्जती है।
हं? सांगा मला आधी.
अगं ऑफिस सुटल्यानंतर सर्वांचं ठरलं की आज सगळेजण जेवायला जाऊ. मग आम्ही सगळेजण जेवायला गेलो.
असं का?
मग जेवायला गेल्यानंतर जेवण झाल्यानंतर एक ठरलं की ज्याची बायको सुंदर त्यांनी बिल द्यायचं. मग काय, सर्वांनी आपापल्या मोबाईलमध्ये फोटो दाखवले. मग मी पण माझ्या मोबाईलमध्ये तुझा छानसा फोटो दाखवला. तुझा फोटो पाहिल्यानंतर तर काय, सर्वजण म्हणाले नाही नाही नाही, तूच सुंदर आहे.
आहेच सुंदर मी.
खरंच. मी तर नाहीच म्हणलं बुवा.
काय? अहो लोकांना वाटतं मी सुंदर आहे म्हणून, पण तुम्हाला एकदाही वाटत नाही. मी नाही बोलणार तुमच्याशी, जा.
अगं तू सुंदरच आहेस.
असं का? मग ते कधी सांगणार होते तुम्ही? किती बिल झालं होतं?
8,000 रुपये बिल झालं होतं.
अच्छा, हो का?
कुणीच ऐकेना.
काय?
नाही म्हणले, तुझीच बायको सर्वात सुंदर आहे, तुला बिल द्यावं लागेल.
बर.
मग खिसे बघितले, 3,000 रुपये होते.
काय?
3,000 रुपये देऊन आलो.
अच्छा, हो का?
आता बस सगळेजण तिथं माझी वाट बघत बसले की तू येईपर्यंत आम्ही काही हॉटेलमधून उठणार नाही, तुला बिल द्यावं लागेल.
बरं, जाऊ द्या. किती पैसे द्यायचे?
आता काय करू, 3,000 होते, 3,000 देऊन आलो.
बरं, आहेत माझ्याकडे, मी घेऊन येते आत्ता.
आता काय करू तू सांग.
थांबा, आत्ता देते तुम्हाला. मारा त्यांच्या तोंडावर जाऊन.
कशी फसवली आता आज. कसे करून 5,000 रुपये मिळतील आपल्याला. असे तर काही देत नाही बरं कधी, पण आता मिळतील.
4, 5, 6, 7, 8. अहो, हे घ्या.
आणलेस का? ओके ओके, बघू. वा वा.
5 नाही, पूर्ण 7,000 रुपये आहेत.
7,000. वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
जा, मारा त्यांच्या तोंडावर. हं?
येतो त्यांच्या तोंडावर मारून आता सगळे. वा, जमला. ओके.
आहेच सुंदर मी.